आज खरं म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती की कोल्हापूर लोकसभेची ही निवडणूक एक वेगळ्या अळणावळणावर या ठिकाणी आलेली आहे आणि ही या निवडणुकीला एक वेगळं महत्त्व देखील आहे, ज्यांचा उल्लेख गेल्या अनेक वर्ष तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी करतो. ते आदरणीय राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास हा तुम्हा आम्हा सर्वांच्या मनामध्ये नेहमी कोरलेला आहे आणि त्यांनी जो इतिहास घडवला, त्यांनी त्यांच्या काळामध्ये जे कार्य केलं, मग ते शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, शेतीमध्ये असेल, सांस्कृतिक असेल, कला क्रीडा असेल, इथे ऐतिहासिक असेल, हे आपण कधीच आयुष्यभर या ठिकाणी विसरू शकणार नाही आणि त्याचा स्वाभिमान आम्हा सर्व कोल्हापूरकरांना आहे, याचा आपण उल्लेख नेहमी या ठिकाणी करतो. आणि खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय महाराज हे नेहमी शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जपण्याचं काम या ठिकाणी करतात आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची भूमिका त्यांच्या माध्यमातून आपण सगळेजण वारंवार या ठिकाणी बघत असतो. आणि मगाशी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराज देखील इथं या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याबद्दल जेव्हा आपण उल्लेख करतो तेव्हा महाराज नेहमीच त्यांच्या विचाराचे ठाम या ठिकाणी आहेत हे देखील आपण या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अनेक आंदोलन असतील, मग ते शेतकऱ्यांसाठी असेल, ते मराठ्यांसाठी आंदोलन असेल, ते अनेक आंदोलन असतील, हे आदरणीय महाराजांनी त्या त्यावेळी निश्चितपणे पुढाकार या ठिकाणी जिल्ह्यामध्ये असेल, राज्यामध्ये घेतलेला आहे. आणि मग खऱ्या अर्थानं प्रत्येक समाजाला एकत्र बांधायचं काम, सगळ्यांना एकत्र घेऊन जायचं काम आदरणीय महाराजांनी नेहमी या ठिकाणी केलं, ह्याचा उल्लेख आपण प्रत्येकजण या ठिकाणी करतो. आणि जेव्हा महाराजांबद्दल आपण सांगत असतो तेव्हा त्यांनी देखील शिक्षण क्षेत्रामध्ये आज निश्चितपणे काम केलं हे कोल्हापूरच्या जनतेला निश्चितपणे माहिती आहे. आणि मग खऱ्या अर्थानं आपण जेव्हा त्यांचा इतिहास सांगतो, जेव्हा त्यांच्याबद्दल बोलत असतो तेव्हा हा देखील मनामध्ये विचार येतो की महाराजांना एवढी आपुलकी निर्माण या माध्यमातून कशी झाली असेल. तर इथं बसणारे जे प्रत्येक नागरिक आहेत, अनेक जणांनी महाराजांना प्रत्येक कार्यक्रमाला बोलवायचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि प्रत्येक छोट्या छोट्या कार्यक्रमाला महाराज प्रत्येक त्यावेळी आले. हे जे आवर्जून आपुलकी निर्माण या प्रत्येक कोल्हापूरच्या नागरिकाला अनेक वर्ष सातत्यानं झालेली आहे. आणि मग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराज हे कोल्हापूरचे फक्त राजा म्हणून नाही तर कोल्हापूरचे पालक म्हणून नेहमी आपल्या सगळ्यांच्या मदतीला आलेले आहेत. ह्याचा निश्चितपणे अभिमान कोल्हापूरकर म्हणून आपण सगळेजण बाळगतो. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय महाराज हे इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी पुढे आले.
आणि मग काँग्रेस पक्षाचा जेव्हा आपण प्रचार करतो, इंडिया आघाडीचा प्रचार करतो, तेव्हा हे देखील सांगितलं पाहिजे की काँग्रेस पक्षानं गेले अनेक वर्ष आमच्या सर्व नागरिकांना कसा आधार दिला, मदत केली, ताकद दिलं. मग ते ज्येष्ठ असतील, माता भगिनी असतील, युवक युवती असतील किंवा आपल्या राज्यामध्ये अनेक आज खऱ्या अर्थानं प्रोजेक्ट्स किंवा अनेक उद्योग उभा करायचं काम काँग्रेस पक्षानं अनेक वर्ष केलं. मी दुसऱ्यांच्यावर फार टीका करत नाही, पण एवढं निश्चितपणाने सांगू शकतो की मागच्या दहा वर्षामध्ये जरा परिस्थिती जर आठवली तर पुढच्या मंडळीनं काय केलंय, मगाशी संदीप देसाई होते यांनी सांगितलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं आमचे जे युवक युवती आहेत यांनी कधीच मागच्या दहा वर्षाच्या आधी कधी हा विचार केला नव्हता की माझ्या बाजूला बसणारा हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या समाजाचा आहे. आज दुर्दैवानं ही परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्याला राज्यामध्ये बघायला मिळायला लागली आहे. आज ज्या पद्धतीनं पेच निर्माण करायचा प्रयत्न, दुरावा निर्माण करायचा प्रयत्न ही पुढची मंडळी करायला, हे निश्चितपणे ना आपण सगळेजण या ठिकाणी बघून माहिती आहे. आणि मग हे सगळ्या गोष्टीला कुठेतरी थांबवलं पाहिजे. जसा उल्लेख अनेक वक्त्यांनी मगाशी केला की जे दहा वर्षामध्ये ज्यांनी शब्द दिला त्या शब्दाचं पालन किती केलं हे जर मला वाटते आपल्या सगळ्यांच्याकडे पोच पावती आहे. आज जी महागाईबद्दल आपण उल्लेख करतो, पेट्रोलच्या दराबद्दल असेल, गॅसच्या दराबद्दल असेल किंवा अनेक दर जे आज खऱ्या अर्थानं आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये वाढलेला आहे, हे निश्चितपणे ना आपण सगळेजण आवर्जून या ठिकाणी सांगत असतो. आणि खऱ्या अर्थानं हे दुर्दैवानं परिस्थिती आज देशामध्ये, राज्यामध्ये आम्हा सर्व मंडळींना आज बघायला या ठिकाणी मिळते. अनेक युवक युवतींना धोरणात्मक निर्णय घेऊन रोजगार निर्मिती करायला पाहिजे होती. आदरणीय बंटी साहेब असतील, आम्ही असेल, या सर्व युवक युवतींना आधार देण्याचं काम आमच्या आमच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. पण हे निर्णय राज्यामध्ये आणि देशामध्ये झाले पाहिजे होते. हे झालेत का हा प्रश्न देखील आपल्या मनाला आपण विचारला पाहिजे. आजच्या परिस्थितीमध्ये कुठेतरी मतं मागायची आणि दिशाभूल करायचा, लोकांना कुठेतरी त्या ठिकाणी सांगायचं एक आणि करायचं एक, अशी परिस्थिती आज आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि मग हा विचार आपण केला पाहिजे की खऱ्या अर्थानं दोन्ही बाजू जे उलटा प्रचार आपल्या करतात, ह्यांनी आपल्या देशासाठी, राज्यासाठी काय केलं आणि काँग्रेस पक्षानं, इंडिया आघाडीनं आपल्या देशासाठी काय केलं ह्याचा विचार आपल्या मनाला आपण या ठिकाणी विचारला पाहिजे. आज दुर्दैवानं जी परिस्थिती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बघायला मिळते, मी काही ठिकाणी सभेसाठी गेलो होतो, तिथं काही वक्त्यांनी मला एक सांगितलं, ते म्हणले एक काम करा, ते म्हणले आपल्या एम I D C समोर एक चार्ट करा. म्हणलं कसला चार्ट करायचा? मग त्यांनी सांगितलं मागच्या दहा वर्षाआधी म्हणजे दोन हजार चौदाच्या आधी आपलं जे उत्पन्न होतं आणि आपला जो खर्च होत होता आणि मग आता दोन हजार चौदा नंतर आतापर्यंत आपलं जे उत्पन्न आहे आणि आपला जो खर्च होतोय हे जर फक्त चार्ट करून लावा, लोकांना स्वतःच त्या ठिकाणी बघून आठवल की काय परिस्थिती दुर्दैव दुर्दैवानं आज आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये आलेली आहे. मग ही परिस्थिती बदलायची का नाही हा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारला पाहिजे, असं खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. आणि मग येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ही परिस्थिती बदलण्यासाठीच महाविकास आघाडी म्हणून ताकदीनं आम्ही सगळेजण एकत्र लढा देतो, इंडिया आघाडी म्हणून लढा देतो, कानाकोपऱ्यामध्ये आम्ही निश्चितपणे ताकदीनं उभारतो. पण ह्या सगळ्या ताकदीला बळ द्यायचं असेल तर तुम्ही सगळेजण आमच्या मागं ठामपणे उभा राहणं अत्यंत गरजेचं आहे. आदरणीय महाराजांनी उमेदवारी का स्वीकारली तर या देशामध्ये राज्यामध्ये चाललेली परिस्थिती ही बदलण्यासाठी या ठिकाणी स्वीकारलेली आहे. दुर्दैवानं आपलं संविधान पुसायचं काम या मंडळी करायला लागल्यात, आपल्यामध्ये भेदभाव करायचा प्रयत्न या ठिकाणी करायला लागल्यात. मग ह्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. ही भूमिका फक्त महाराजांनी नाही तर तुम्ही सगळ्यांनी देखील घेतली पाहिजे, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं. आणि मग खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी आहेत, वेळेअभावी फार या ठिकाणी बोलणार नाही, पण मी एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आम्ही सर्व मंडळी लढा देतो, आज खऱ्या अर्थाने ही जबाबदारी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये प्रत्येक नागरिकांनी घ्यावी आणि आदरणीय शाहू महाराजांचा झेंडा हा कोल्हापूर जिल्ह्यावर फडकत राहायला पाहिजे, ही जबाबदारी आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ताकदीनं तुम्ही सर्व मंडळी आज या ठिकाणी पुढे याल आणि आदरणीय महाराजांना ताकद देण्यामध्ये कुठंच कमी पडणार नाही अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.